काय इकडे बघा, मम्मी आली. आता मम्मीला सरप्राईज दाखव. मम्मी, इकडे बघ, डांटाडा.
तर गुड मॉर्निंग गाईज. हे बघा, आता काका जेवाय बसल्यात. खीर काय झाल्या बघा. हो हो, खीर काय झाल्या बघा. आ खीर बघा काही झाले जरा. हे बघा कसं रागान बघतात. हे असं दिवसभर चालू असते बघा गाईज, तुम्हाला सांगते मी. असंच करतात, हसत खेळत कधी नाही. हां हां, आता खीर बघायला सांगितलं तर एवढं रागाला यायची जरूरत काय आहे तुम्हाला? सांगा मला पहिलं. चव बघायला सांगितलं ना? चव बघायला सांगितलं का नाही तुम्हाला? का काय शिवा दिल्या? आ अ इकडे इकडे बघा आधी, तुम्हाला ते उत्तर द्यायचं आहे. मी काय सांगितलं तुम्हाला, खीर गोड आहे का कडू आहे? तर आपला चेहरा कडू करताय, गोड सांगाय सांगू.
गोड आहे.
हा.
कोण गोड आहे?
<laughs> हे असं असतंय बघा, काकांना ना बोलायचं कळत नाही. खीर गोड आहे, तोंड कडू आहे. अच्छा, चांगलं झालं का खीर? लाल भोपळ्याची केली आज अनन्याने खीर केली आहे भोपळ्याची. सिया आता नंतर जेवणार आहे दोघं. आता चहा बिस्किट खाल्लंय आणि बसली बघा सकाळ सकाळचं. आता खेळत बसते आणि खाली ना. आणि सियाचं बघा सकाळ सकाळ काय सुरू होतंय हे बघा. आता घेईल म्हणत्या, नंतर अभ्यासच करायचा आहे. मग मला अभ्यास करून करून पाठ दुखती माझी. या म्हणत्या की आई, मी थोड्याशी खेळून घेते, म्हणजे ड्रॉइंग काढून घेते आणि नंतर मग मला अभ्यासच करायचा. त्यावेळी मी म्हणलं तिला, अ आई चांगल्या अक्षरात, बारीक नाजूक अक्षरात काढत जा. म्हणजे अक्षर आत्तापासून काढायला लागलं ना तर मग 12वीपर्यंत ना छान अक्षरं येतात, एकदम मस्त अक्षर होऊन जातात लहान गटापासून तर 12वीपर्यंत. म्हणून तिला अक्षरावर मी जोर देते जास्त की अक्षर चांगले काढत जा. एक दोन 100पर्यंत पाठ पाहिजे आणि लिहून पण झालं पाहिजे अक्षर चांगलं काढून. अ आई काढलं पाहिजे आणि सगळ्याच ह्याच्यात एक नंबर. आणि गणित मी तिला कशी शिकवले तुम्हाला सांगते. कशी शिकवल्यात मला? बोटावर बोटं मोजायची, किती कितीतनं किती काढायचं, कितीतनं किती, कितीला किती जोडल्यावर किती होतंय. तर असं <laughs> समजायचं आणि सिया करायची पण. आम्ही दोघे जर बसलो ना एका जागेला तर मग बोटावर तिला गणित मी शिकवायची. मला काय जास्त येत नाही, मी काय जास्त शिकलेलं नाही आहे, पण मला जसं येईल तसं मी शिकवते त्यांना. तर मी असं माझं कसं होतंय, ज्या वयात काय शिकवायचं आहे ते पहिलं शिकवून घे.
गाईज, थोडं मार्केटला जात होतो मी आणि मम्मी, आणि तुम्हाला दाखवतो वर टेरेसवर आलोय. आणि आज टेरेसवर काय आले तुम्हाला दाखवतो. एक लय भारी गोष्ट अशी आल्या, दाखवतो तुम्हाला. चला गाईज, इकडं बघा किती भारी रेन लिली आले बघा. एक नंबर भारी वाटायला लागले, किती भारी आले बघा. सांगा कमेंटमध्ये कसं वाटते.
ह्या साईडला पिंक आहे बघा, तसंच बघा, हे पिंक जरा मोठे आहे बघा. इकडे किती भारी आले, मस्त एकदम भारी वाटायला लागले. रेन लिलीचं कुंडे आहे आणि किती रेन लिली आल्यात बघू शकता. आता मम्मी येईल थोड्यात वर. मी आलो होतो वरती तर बघितलं तर म्हटलं तुम्हाला पण दाखवूया किती छान आले असं बघा. काय इकडे बघा मम्मी आली, आता मम्मीला सरप्राईज दाखव. मम्मी इकडे बघ, डांटाडा.
अरे देवा, आई गो, अरे काल बी एवढी झालती आई.
ते बघा विहान वास घ्यायला लागला, भरले पूर्ण, सगळी शेंड आहेत गाईस, त्याला पूर्ण फुलंच फुलं भरलेत बघा.
अरे बाबा किती आहे ते बघ, सगळ्या जेवढे शेंडा आहे तेवढ्याला भरले. किती आहे ते मोज आता थांब. हा मोज मोज की, अरे सोपा आहे.
नाही मस्त येणार नाहीत, लय आहेत,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36. हे कालचं आहे.
36 फुलं लागल्यात गाईस, 36.
अरे गो 36 फुलं, काय खुशी खरंच. गगनाला मला तर मला लय असं बुके घेऊन हातात हातात घेऊया बुके. तर बघा गाईस किती मस्त
बुकेसारखं झाले.
अजून अजून.
चला,
हा तिथे दाखवते मुल. हा
हा छान आलं रे विहान.
फुलं केवढं मोठं मोठं लागायला लागले ते. हे बघ इथं
गाईज बघितलं तुम्ही, एक नंबर असं भारी वाटलं मनाला, एकदम समाधान वाटलं. झाडं लावलेलंच आहे, काहीतरी फायदा झाला असं वाटलं. व्यान काय दाखवते बघूया, काय दाखवणार आहे दाखव.
बघ तिकडं लव्हेंडर. हा
हे बघा लव्हेंडर
अरे एक गुलाब आहे का चार आहे ते? हा गो एवढा मोठा गुलाब तिथं पण तसं झालं.
बघा काय, 4 गुलाबच्या एवढं एक मोठं गुलाब आहे,
मला काय वाटलं असं वळलंय की नाही तर दोन जुळी चिटकलेले आहे ते, पण हे एकच गुलाब आहे.
एकच गुलाब आहे. पेरूचं झाड बघा किती भारी आले.
किती छान आले, आतून कळायला लागणार आहे त्याला, काय कळायला लागणार आहेत आता.
हा
आणि निशिगंधाला पण कळायला लागणार आहेत, धरत्याला पण आता.
आता ह्याला पण काय लागतील बघा निशिगंधाला. हे आता शेंड यायला लागल्यात ह्याला पण. मम्मीनं हे ह्याचा पॉट बदलला होता, तर किती भारी आता फुलून आले बघा. बघा रताळ्याचं वेल केवढं मोठं झाले. आता तुम्हीच सांगा ह्याला रताळं लागले असतील का नाही, कारण की आम्ही भीतीने काढत नाहीये, रताळ लागले असतील का नाही. त्यामुळे तुम्हीच सांगा आता कमेंटमध्ये, हे काढायचं का नाही काढायचं, कधी काढायचं ते सांगा.
आणि किती महिन्याने रताळे येतात
हा
तर बघा आता रताळ्याचं तर अजून आम्हाला काहीच माहीत नाही, त्याचं म्हणजे नॉलेजच नाही की किती महिन्यानं लागतंय ते काहीच माहीत नाही आपल्याला. तर आता बघा हे बघा
चला जाऊया. थांब जरा इकडे थांब.
फुल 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 हे राहते, किती फुलं लागलेत वेगवेगळ्या कलरचे.
तुला काही लक्षात राहत नाही.
यातून इथं बघ, इथं बघ, हे बघ गुलाब, हे पण तसंच मोठंच्या मोठं. अरे बापरे, हे बघा असं वाटतच नाही. गायक <laughs> ए तिथं तिथं मुळा तिथं जा, तो ती शेवंतीचं तिकडं तिकडं किती आले ती इथं इथं.
बघा काय इकडे शेवंतीला पण बघा किती फुलं लागले,
हा इथं इथं मला दाखव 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 हळू.
भरले पूर्ण.
अरे आलं मुल. हा
हा, छान आहे रे शेवंतीचं.
किती. तर गाईज बघा, कल्पना पण केली नव्हती एवढी फुलं लागले ते बघा. हे बघा, पूर्ण कुंडीचे जेवढे शेंड आहेत ना तेवढे बघा हे कळ्या उमलून गेलेले आहेत. आणि हे बघा, हे बघा, बघू बघू बघू, ह्या दोघांचं काय चालू आहे बघू.
हे पावसानं पाणी साठले.
हां.
हे आता कुंडीत टाकते.
हां, कुंडीत टाका. हा बघ, 2 in 1, 2 in 1, 2 in 1 JCB. हा.
जेसीबीने पाणी.
पाणी टाकते कुंडीत. हा.
कसं आहे?
छान आहे का मला? छान आहे का? हा, असा आयडिया करायचा. छान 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 आयडिया करायचा. तर अजून तुम्हाला दाखवते गाईस. हे बघा, हे बघा, आता हे किती छान आलं आहे बघा. हे पण छान फुलं बघा किती लागल्यात. ह्याचा पण आपल्याला ज्यूस करून पिता येते. तर ज्यूस कसा करायचा? पाण्यात फक्त फुलं चांगले हलवून घ्यायची आणि मग ते पाणी प्यायचं. तर निळा कलर असा जसा फुलाचा आलेला असतोय. मी तुम्हाला केल्यानंतर दाखवेल ते व्हिडिओ. जर पडला ना लवकर तर नक्की बघा. ह्या व्हिडिओचं मी सरबत करून दाखवेल तुम्हाला कसा करतात.
गाईज, चला आता आम्हाला थोडं मार्केटला जायचं आहे मम्मीला आणि मला, तर जाऊन येतो पावसाच्या आधी. गाईज, आम्ही आलो होतो मार्केटला, आता फ्रूट घ्यायला लागलो सिया विहानसाठी. आणि काय घ्यायचं आम्ही?
तर गाईज, आम्ही बघा आज फिरायला आलो या आणि मोसम कसा आहे बघा. आत्ता फळं घेतली इथं आणि मोसम बघा कसं झालंय, छान एकदम पावसाचं वातावरण झालंय. हां, एकदम छान वातावरण झालंय. तर चला, आता बाजार लय झाला आणि जाताना आणि भिजत जायचो आम्ही, म्हणून आता जातो. आता चला, सिया विहानसाठी जरा फळं घेतली इथं, छान वाटली.
हा, तर गाईज बघा, आता पोचलो आम्ही घरी. थोडा पाऊस लागला, आम्ही भिजलो थोडं. आणि सिया बघा लगेच आली, काय आणले काय आणले मामा, पळत लगेच आली बघा.
उत्साह असतोय लय.
उघडून उघडून उठ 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 पडशील.
त्या आठ येऊन मला.
तर गाईज, आता सामान काढतो सगळं, काय काय आणलंय बघा. ए, थांब. हे बघ. दूध धर.
नाही की. इथं, इथं. त्या आणि इकडं आता उभी नव्हती इकडं. इथं नको.
इथं दुकान.
दुकान कुठं?
हा, स्ट्रॉबेरी नव्हती मला. आणि आगाऊपणा काय केलं सांगतो तुम्हाला. मम्मीचा हात होता आत आणि लगेच सीट ढकललाय, लागलं थोडासा मम्मीला. गायज, आता बघा इकडे सियाला आम्ही टिकली वगैरे येताना घेऊन आलो, तर विहान लगेच रुसलाय बघा, रडा लागलाय. त्याला म्हटलं तुझ्यासाठी फ्रूट्स आणल्यात, तर तो ऐकत नाही बघा. चल तुला दाखवतो काय काय आणले, चल चल लवकर उठ, ये हात धर, हात धर पटकन ये.
हे फळं दाखव किती आणलं ते.
चल.
अरे तुला आवडतंय ते
फ्रुट्स तुला आवडतं ते किवी.
आणि किवी. इकडे असल्या थैल्या घेऊन ये, थैल्या घेऊन ये.
चल आपण आणूया. बघा, आता हरकला बघा. फ्रुट्स दाखवल्यावर हरकला जरा.
माझ्या तुझ्यासाठी आणलंय, फळ आवडतात मुलाला.
विहानला फ्रुट्स आवडतात म्हणून आम्ही विहानसाठी फ्रुट्स आणलेत.
कुठले कुठले आणले बघ, थांब की तुला आवडतात बघ, तू म्हणणार मग किती छान आणल्यात.
बघ कोणकोणते आणलेत
दुसरं चॉकलेटा गोळ्यान काय होतं, दात किडत्यात, फळ खायचे असतात. किवी दाखव,
बघ. किवी, वाव मुला छान आहेत ना, तुला आवडते ना किवी तुला?
किवी.
आणि हे बघ पोमेग्रानेट,
आणि हे आणि चॉकलेट खाल्ल्यावर काय होतं मला, दात खराब होत्यात.
आणि हे बघ तुझ्या फेवरेट
आणि ही मुलाला ऍपल छान छान बघून दिलं नाही त्यानं, ते घातले म्हणून म्हणलं मी बघून घेतो.
बघ ऍपल छान. गाईज बघा, विहान सिया दोघ जण रडत होते बलूनसाठी. शॉपमध्ये होता दोन बलून, तर त्यांना दोघांना दिला मी फुलवून. आणि आता बघा बघा की आता खेळत बसलेत बघा.
माहित होता आम्हाला शॉप मध्ये दोन आहे. आणि तुम्ही नाही म्हणताय आणि हाय म्हणताय,
<laughs> हा, मी म्हटलं की नाही आहे बलून, आणि तो म्हणते नाही म्हणताय म्हणून.
नाही म्हणताय आणि हाय म्हणताय आणि नाही म्हणताय हाय म्हणताय नाही म्हणताय.
<laughs> कसं करते बघा.
तुम्हाला एकदा असंच आहे आम्ही.
हा असं होय, असं खेळायचं होय. बघा हेडनं कसं खेळायला लागलं दोघ जण.
चांगलं झालं अतुल का हो? चांगलं झालं का? डान्सला ताकद येईल का नाही? <laughs> डान्स करायला ताकद येईल का? काकाचा व्हिडिओ बघता का नाही काय सांगा जरा, डान्स कसे करतात काका. काकांना शिकवायचं चालले अजून, काका चांगलं घुसल्यात आता डान्समध्ये. आता काय करायचं, रिटायर माणसांनी एन्जॉय असं करूनच जगायचं. म्हणजे काय होतंय, एका जागेला बसला माणूस ना तर मग काय ना काय दुखणं लागतंय. त्यामुळं आम्ही यांना असं थोडं शेतात, थोडं ॲक्टिंगमध्ये, थोडं कॉमेडी व्हिडिओ, थोडं डान्समध्ये आम्ही घेतलं आहे काकांना. आणि चांगलं वाटत असलं तर काकांना कमेंट करत जावा छान छान. चांगलं आहे का हो भाजी? चांगलं झालं का?
एक नंबर.
तरी भाजी बघा कशाची आहे तुम्हाला सांगतात. तर अतुल सांग कशाची, आपल्या शेतातला.
दुधी भोपळा, मलाई कोफ्ता.
हां हां, दुधी भोपळ्याची भाजी म्हणजे किसून मलाई कोफ्ता बनवला. हे बघा इथं, हे बघा, हे बघा कोफ्त्याची भाजी, कोफ्ता, कोफ्ता म्हणतात. हां कोफ्ता म्हणतात रे.
तर या काय जेवायला तुम्ही पण.